बापरे, वाघाचे पंजे, अरे बापरे, वाघाचे पंजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. मामांकडून आम्ही काकाकडे आलो. काकांच्या वास्तूची पूजा झाल्यानंतर मी माझ्या गावाकडे गेले आणि गावाकडे गेल्यानंतर जय, पप्पा आणि आमची पूर्ण फॅमिली टिपेश्वर अभयारण्याला गेले. तो आनंद मी नाही घेऊ शकत, तो आनंद मी तर घेऊ शकले नाही, पण हा व्लॉग बघून तुम्ही घ्या.
आम्ही आलो काकांच्या घरी pandharkawda येथे. आता वाजले आहे सकाळचे 5.
कधी येते ती? नाही.
pandharkawda येथून टिपेश्वर अभयारण्य 8 किलोमीटर आहे. आता वाजले आहे सकाळचे 5. आम्ही पोहोचलो टिपेश्वर अभयारण्य इथे. तुम्ही ज्या जिप्सी पाहत आहात त्या जिप्सीनेच आपल्याला आत जावं लागते. त्या जिप्सीशिवाय आपल्याला आत जाता येत नाही किंवा स्वतःची गाडी घेऊन जाता येत नाही. हा, थांब थांब. टिपेश्वर येथे येण्यासाठी तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. बुकिंग केल्यानंतर तुम्हाला जिप्सी चार्ज क्यू काय बुकिंग केल्यावर जिप्सी चार्ज पण तुम्हाला वेगळा द्यावा लागेल.
आम्ही पोहोचलो आहोत टिपेश्वर अभयारण्य येथे. टिपेश्वर अभयारण्य येथे येण्यासाठी yavatmal जिल्ह्यातील pandharkawda येथून तुम्हाला 12 किलोमीटर यावे लागेल. yavatmal येथील pandharkawda येथून 12 किलोमीटर अंतरावर टिपेश्वर अभयारण्य आहे. या अभयारण्यात वाघ बघायला मिळतो. बघूया आम्हाला वाघ दिसेल की नाही. येथे येण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन रिझर्वेशन करता येईल आणि तुम्ही ऑफलाईन रिझर्वेशन सुद्धा करू शकता. इथे आल्यानंतर तुम्हाला जिप्सीचा चार्ज आणि गाईडचा चार्ज वेगळा द्यावा लागेल. साधारणतः 4 ते 5 हजार रुपयापर्यंत तुमचा खर्च असेल आणि 4 ते 5 हजार रुपयामध्ये तुम्ही 6 व्यक्ती प्रवास करू शकता. तुम्ही बघा, आम्ही फॅमिलीमधीलच 6 व्यक्ती आहोत, त्यामुळं अजून आम्हाला सोयीस्कर झालेलं आहे.
दोन गाड्या आहेत पोलीसवाले.
टिपेश्वर अभयारण्य इथे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष बघायला मिळतात आणि वृक्षांची संख्या जास्त असल्यामुळे इथे ऑक्सिजन लेवलचा दर्जाही खूप चांगला आहे आणि खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन इथे मिळेल. तुम्ही हरिण बघत आहात. खूप दूर असल्यामुळं मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
किती मस्त आहे.
हा, आता स्पष्ट दिसत असेल तुम्हाला. शक्य झाल्यास मी तुम्हाला वाघ दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला मोर सुद्धा दिसत असेल. काच बंद असलेल्या गाडीमध्ये भीती वाटत नाही आहे, परंतु काच नसलेल्या जिप्सीमध्ये आपण बसलेलो असताना जर समोर वाघ दिसला तर काय वाटेल, ही कल्पना खूप वेगळी आहे. हे तुम्ही बघत आहात नीलगाय. टिपेश्वर अभयारण्य येथे नीलगाय मोठ्या प्रमाणात आढळून येतात. नीलगाय हा तृणभक्षक प्राणी आहे. तुम्ही बघत आहात आजूबाजूला गवत.
आपण निवांत बसावं लागतं गाडीमध्ये. आपलं सर्व पाहायला मिळत. तशी स्लॉथ बेअर आहे, वाईल्ड डॉग्स आहे, लेपर्ड आहे, डिअर्समध्ये चिंकार आहे, ब्लॅक बक आहे, सांबार डिअर आहे आणि तसं हनी बेकर मॉनिटर ते पण आहे, छोटे छोटे प्राणी वगैरे. पण डेन्स वगैरे असल्यामुळे आपल्याला दूरपर्यंत दिसून नाही सगळं. त्याच्यामुळे कसं निवांत बसून गाडी रनिंग असल्या वेळेस बघावं लागतं सर. आजूबाजूला झुडूप वगैरे खूप आहे, कारण लागवड केलेली आहे वनस्पती. बोकर वगैरे असं काहीच नाही. आणि 148.69 चौरस किलोमीटर स्क्वेअर किलोमीटरमध्ये आहे पूर्ण परिसर. तर टिपेश्वर हा टिपा मातेचे मंदिर म्हटलं जातं, कारण ते कंस्ट्रक्शन 1886 मधलं आहे. आणि तिथे ट्रायबल लोक आज पण येतात महाशिवरात्री दिवशी पूजा वगैरे करण्यासाठी. तब्येत बरी असल्यामुळे आवाज बरोबर नाही आला. असं बॅक कॅमेरा घेतला तर चालते ना सर?
तर हे गाईड बंधू असं सांगत आहेत की जिप्सीची सवय झालेली आहे इथल्या वाघांना आणि ते वाघ माणसाळलेले आहेत. तर जिप्सीवर हमला करण्याच्या काही घटना आतापर्यंत त्यांनी बघितलेल्या नाही आहेत, परंतु जेव्हा आपण वाघाला चिडवण्याचा किंवा याचा प्रयत्न करतो तेव्हा ते जिप्सीवर हमलासुद्धा करू शकतात.
2012.
गाईड बंधू यांच्या सांगण्यानुसार हा पूर्वी ट्रायबल एरिया होता आणि आदिवासी लोकांची वस्ती इथे होती. तर आपण त्या वस्तीमधून आपण ती वस्तू समोर बघणार आहोत. 2012 नंतर या आदिवासी लोकांचे विस्थापन करण्यात आले आणि टिपेश्वर अभयारण्य हा आकाराने खूप मोठा परिसर आहे. इथे वाघ बघायला मिळेलच याची निश्चिती देता येत नाही, परंतु आम्हाला वाघाचे पंजे दिसले आणि त्या पंजेच्या साधाराने आम्ही वाघ शोधण्याचा प्रयत्न केला.
सायटिंगचं ते हे नाही.
वाघ आजूबाजूलाच असावा असा गाईड बंधूंचा अंदाज होता आणि वाघ बघण्यासाठी आलेल्या प्रत्येक पर्यटकाला वाघ बघायला मिळावा यासाठी गाईड आणि ड्रायव्हर प्रामाणिक प्रयत्न करतात. तुम्हाला जो तलाव दिसत आहे या तलावाजवळ वाघ पाणी पिण्यासाठी येत असतो. त्यामुळे आम्ही इथे खूप वेळ थांबलो, परंतु आम्हाला वाघ दिसला नाही.
प्राणी पाणी प्यायला येत असतील इथे, आहे ना?
तर जय आणि पप्पांनी खूप छान ट्राय केला हा व्लॉग बनवण्याचा. पप्पा आणि जयसाठी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.